तर हे या झाडाचंच फळ आहे मित्रांनो. इथं पाहू शकताय फळाची साईज वगैरे कशा पद्धतीने झालेली आहे. एकदम सुंदर असं फळ या झाडावरती आहे आणि झाडाचं साईज वगैरे तुम्ही पाहू शकता एकदम ब्रांचिंग वरती आहे. 5-6 फुटवे आहेत, वरती गेल्यानंतर 3-4, इकडे 3-4, इकडे 3-4. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हा माझ्या शेजारी जो आंबा पाहताय मित्रांनो तो केशर आंबा आहे आणि केशर आंब्याचं 30 इंच बाय 30 इंचच्या बॅग मधलं झाड हे फळावरती असते. जे आपण सांगतो म्हणजे त्या झाडाला फळ लागलेलं असते, जे आपण सांगतो ते आपण दाखवतो मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही फळ लागलेलं आहे. आता मित्रांनो मे महिन्याचा एंडिंगचा म्हणजे शेवटचा आठवडा चालू आहे आणि या आठवड्यामध्ये एकच फळ आहे. याच्यावरती फळं भरपूर लागली होती मित्रांनो, पण फळं काढून टाकलेली आहेत. का तर झाडाची वाढ व्यवस्थित व्हायला पाहिजे, दाखवण्यासाठी फळं चालू आहेत हे दाखवण्यासाठी आपण फक्त त्याच्यावर फळं ठेवलेली असतात. आता ह्या झाडावरती 4-5 फळं होती पण ती काढलेली आहेत, आता ती गळून पडलेली आहेत किंवा काढलेली आहेत. आता एकच फळ इथं राहिलेलं आहे. तर हे या झाडाचंच फळ आहे मित्रांनो. इथं पाहू शकताय फळाची साईज वगैरे कशा पद्धतीने झालेली आहे. एकदम सुंदर असं फळ या झाडावरती आहे आणि झाडाचं साईज वगैरे तुम्ही पाहू शकता एकदम ब्रांचिंग वरती आहे. 5-6 फुटवे आहेत, वरती गेल्यानंतर 3-4, इकडे 3-4, इकडे 3-4 असे फुटवे आहेत मित्रांनो. एकदम छत्री झालेली आहे झाडाची, एकदम सुंदर वाढलेलं आहे झाड. आणि मित्रांनो 30 इंच बाय 30 इंचच्या बॅक साईज मध्ये हा आंबा आहे. केशर आंब्यासोबतच आपल्याकडे हापूस, तोतापुरी, मल्लिका, दशेरी, बेनिशान अशा प्रत्येक व्हरायटी 30 इंच बाय 30 इंच म्हणजे फळ लागलेल्या साईज मध्ये मिळतात मित्रांनो. अशा प्रकारे शैलेश नर्सरी काम करते आणि हे तुमच्या मित्रमैत्रिणींना समजण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आता आपल्याकडे हा आंबा जो आहे तो 2000 आंबा आपण लोड करणार आहोत. त्याच्यासाठी तिथे ट्रक उभा आहे पाहू शकता मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये 30 इंच बाय 30 इंचचा आंबा आपण लोडिंग करत आहोत. हा तिसरा ट्रक आहे मित्रांनो. काल एक भरलाय, इथे एक भरायचं चालू आहे आणि आपल्या लांजेच्या साईटवरती एक भरायचं चालू आहे. असे 3 ट्रक आजच्या दिवसामध्ये कंप्लीट होणार आहेत मित्रांनो. आणि तशाच पद्धतीने 7 ते 8 ट्रक आहेत मित्रांनो, नुसते 3 ट्रक वरती नाही. 1000 इथला 30 बाय 30चा भरणार आहोत, 1000 लांजाचा 30 बाय 30चा भरणार आहोत आणि 1000 आपण 21 इंच बाय 21 इंचचा आंबा 1000 आपण त्या गाडीला लोड करणार आहोत. अशा पद्धतीचं सगळं शेड्यूल आहे मित्रांनो आणि खूप सुंदर वाढलेला आहे आंबा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी इथे खाली कोपऱ्यामध्ये नंबर दिलाय, त्याच्यावरती नक्की एकदा कॉल करा. आणि येणं शक्य असेल तुम्हाला तर शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी येऊन व्हिजिट द्या मित्रांनो. तुम्हाला आंबा हा इथे पाहायला मिळेल. धन्यवाद.